राज्यघटनेत अस्पृश्यतेला धारा नाही. भारताच्या राज्यघटनेत अस्पृश्यतेला धारा नाही. अस्पृश्यता समूळ नष्ट करण्यासाठी व दलितांचा उद्धार करण्यासाठी अविरत धडपडणाऱ्या व महाड येथील 14 तळ्याचे सत्याग्रह करणाऱ्या व मानवतेच्या हक्कासाठी, सर्वसामान्यांच्या शिक्षणासाठी असे अनेक उपक्रम राबविले. अशा प्रकारे असमतेचे निषेध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. तर ह्या महामानवाचा आज जन्मदिवस आपण साजरा करीत आहोत. तरी त्यांचा जन्म आज दिनांक 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेश इंदोर येथील महू गावात झाले. त्यांना माझा त्रिवार अभिवादन करते आणि इथंच माझे दोन शब्द बंद करते. जाता जाता एवढाच बोलीन की बाबासाहेब म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. तुम्ही जेवढे ग्रहण कराल तेवढे तुम्ही दहाडल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.